Solapur शहराचे पोलीस आयुक्त माननीय यम राजकुमार सो यांनी जे शहरामध्ये घरफोडी, मोटरसायकल चोरी आणि मोबाईल <clears throat> चे गुन्हे वाढत आहेत, त्या दृष्टीने तात्काळ कारवाई करण्यास सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आमच्या झोनचे DCP माननीय विजय कबाडी सर यांनी आम्हाला सर्वांना बोलावून की तात्काळ गुन्हे उघडकीस आणण्यास सूचना दिल्या. त्या पद्धतीने नंतर आमच्या ACP division माननीय परमार साहेब यांनी प्रत्यक्ष भेट देऊन सुद्धा आम्हाला तपासाबद्दल मार्गदर्शन केलं. त्यानुसार आम्ही मागील एक महिन्यामध्ये मोबाईल ज्या ठिकाणी हरवले होते आणि काही मिसिंग झाले आणि गुन्हे होते, त्यामध्ये 20 मोबाईल आम्ही हस्तगत केले आणि आज रोजी माननीय DCP साहेबांच्या, कबाडी साहेबांच्या सूचनेवरून मोबाईल त्यांच्या मालकांना परत देण्यात आले. त्याचबरोबर घरफोडीचा लॅपटॉप घरफोडीचा गुन्हा दाखल होता, त्यामध्ये DB पथकाचे PSI Shri Nitin Shinde आणि त्यांच्या स्टाफने माननीय CP साहेब, DCP साहेब आणि ACP साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार लॅपटॉप सुमारे 65,000 रुपये किमतीचा तो सुद्धा आणि ते चोरणारे आरोपी यांच्यासह तो ताब्यात घेतलेला आहे, तो गुन्हा उघडीस आणलेला आहे. त्याचबरोबर मोटरसायकल चोरीच्या घटना वाढलेल्या होत्या आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला तात्काळ शोध घेऊन त्याबद्दल पुढील सखोल तपास करून गुन्हे उघडीस आणण्यासाठी मार्गदर्शन केलं आणि DCP सरांनी वैयक्तिक सूचना दिल्या. त्यानुसार DB पथकाचे PSI Shri Nitin Shinde आणि त्यांचा सागर सरतापे, मुलानी, मेजर आणि इतर स्टाफ या सर्वांनी मेहनत घेऊन मोटरसायकल चोरीचे सुमारे 11 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि सर्व मोटरसायकल आणि आरोपी हे ताब्यात घेण्यात यश आलेलं आहे.
किती आरोपी आहे?
11 मोटरसायकल चोरीचे 11 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत शहरातील. सदर कामगिरी माननीय आयुक्त साहेबांच्या सूचनेनुसार यापुढेही जोरदार चालू राहणार आहे.